नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत एक झक्कास देसी पण इंटरनॅशनल लेवलची डिश म्हणजे खिचडी. महाराष्ट्रात, भारतात तरी रोजच्या स्वयंपाकात असतेच, पण आज आपण देऊ तिला एक खास टच. खान्देशी मसाला, प्रेमाचा तडका आणि आपल्या हाताचा जादुई स्पर्श. म्हणतात ना, अन्न हेच ब्रह्म आहे. तर चला मग सुरुवात करूया या स्वाद यात्रेला. सर्वप्रथम साहित्य बघूया. खिचडीचं सौंदर्य असतं की साधं पण जबरदस्त. कांदा भावनांना तडका देण्यासाठी, बटाटा प्रत्येकाच्या आवडीचा, टोमॅटो थोडा टँग थोडं मस्ती, हिरव्या मिरच्या म्हणजे झणझणीत, कोथिंबीर रंग, सुगंध आणि टवटवीतपणा, कढीपत्ता अगदी साऊथ इंडियन टच, आणि आजचा हिरो म्हणजे खान्देशी खिचडी मसाला. शेंगदाणे खमंगपणासाठी, मसाल्याचा डब्बा हाच खरा खजिना. आता कुकर गरम करून थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मग मोहरी टाकायची आहे. ते खाली मी सगळे खडे मसाले प्रिपेअर करून घेते आहे. तेलात मोहरी छान कडकडू द्यायची, मग जिरे टाकायचे. ही साधी सरळ खिचडी म्हणजे निसर्गाचा गोल्डन कॉम्बो पॅक आहे. खिचडी म्हणजे शरीरासाठी डॉक्टर, न्यूट्रिशनिस्ट आणि मदर तिघेही एकत्र बसलेले असतात. इथे जिरे छान कडकडायला लागले. मी आता वरतून कांदा टाकते. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मला तर असं वाटतंय पोट बिघडलंय खिचडी खा, जास्त मसाले खावंसं वाटतंय खिचडी खा, थकलाय खिचडी खा, डाएट हवाय तरी खिचडी खा. म्हणजे काय झालंय, वन डिश थाउजंड सोल्युशन्स. तुम्ही जर सगळे मसाले आणि सगळ्या व्हेजीस पहिलेच कापून ठेवला तर तुम्हाला खिचडी बनवणं खूप जास्त इझी जातं. इथे आता एका वाटीमध्ये मी सगळे जे खडे मसाले काढून घेतले होते आपल्या खिचडीत टाकण्यासाठी, त्यात मी खान्देशी खिचडी मसाला टाकते. आपल्या चवीनुसार आणि स्वादनुसार तुम्ही घेऊ शकता. सगळ्यांचं मेजरमेंट इथं वेगळं वेगळं असू शकतं, कारण सगळ्यांचा स्पून वेगवेगळा असतो. इथे मी 2 चमचे हळद टाकली आणि 4 चमचे तिखट टाकले. तिखट तुम्ही कमी पण टाकू शकता. हळदीची पिवळी सोनसरी कांती जणू आरोग्याचं कवचच असते आणि लाल तिखटाची ज्वाला म्हणजेच उत्सव पेटवणारी. हा गोडा मसाला महाराष्ट्राच्या मातीची खरी ओळख आणि प्रत्येक दाण्यात परंपरेचा स्पर्श आहे. ही धनेपूड साध्या भाजीलाही राजेशाही वास देणारी. कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर बटाटा टाकायचे, त्यानंतर टोमॅटो टाकायचे, त्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे, वरतून कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायची आहे. लक्षात ठेवा, पिझ्झा, बर्गर, पास्ता येतील जातील, पण आपली गरमागरम खिचडी कायमची आपल्या पोटाची आणि मनाची क्वीन राहणार आहे. हे सगळं साहित्य एकदम छान फ्राय करून घ्यायचं आहे, डीप फ्राय करून घ्यायचं आहे. खिचडी म्हणजे काय? साधा तांदूळ आणि डाळ वगैरे मिक्स नाही हो. खिचडी म्हणजे भारतीय स्वयंपाकघराचा राजा, राणी आणि दरबार सगळं एकाच भांड्यात. खिचडी ही साधी नाही आहे, ती म्हणजे आपल्या थाळीचा power house healer, king queen सगळं एकत्र. आणि म्हणूनच खिचडीला सलाम करा. नंतर टाकूया शेंगदाणे. हे छोटे दिसतात पण भन्नाट हिरो आहेत. त्यांनी दिलाय खमंगपणा आणि क्रंच. शेंगदाण्यावर मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकली आहे. आज आपण खिचडीला टाकणार आहोत गरम पाणी. त्यासाठी मी केटलमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे.
आता या पार्टीत सामील होत आहेत तांदूळ आणि डाळ. हे दोघं म्हणजे खिचडीचे राम आणि लक्ष्मण आहेत. एकत्र आले की जेवणाला परिपूर्णता मिळते. तांदूळ म्हणतो मी कार्बोहायड्रेट एनर्जी देतो, डाळ म्हणते मी खूप सारं प्रोटीन आणि ताकद देते, आणि आपण टाकलेल्या भाज्या म्हणतात मी विटॅमिन्स देते आणि तुम्हाला ताजं तवानं ठेवते. तांदूळ आणि डाळ तुम्हाला स्वच्छ निवडून एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याला एकदम छान धुवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी तांदूळ आणि डाळ ही निवडलेलीच असावीत किंवा तुम्ही एकदा बघून घ्यायचं ते निवडलेलं आहे की नाही आणि मग त्याला धुवायला घ्यायचं आहे. इथे तांदूळ आणि डाळ पाण्याखाली एकदम छान 3 ते 4 राऊंडमध्ये धुवून घ्यायचे. त्यातलं सगळं डस्ट वगैरे निघून गेली पाहिजे, कारण ते डब्यामध्ये तसं स्टोअर करून ठेवलेलं असतं. छान धुवून त्याला एकदम प्रिपेअर करून घ्यायचे खिचडीमध्ये टाकायला. तांदूळ आणि डाळ जेव्हा एका भांड्यात भेटतात ना, तेव्हा तिथे खिचडीचा महासंग्राम सुरू होतो. हे तांदळाचे शुभ्र दाणे आणि डाळीचं सोनसळी रूप जेव्हा एका पातेल्यात कुकरमध्ये भेटतात तेव्हा तिथे फक्त शिजत नाही तर एक प्रेमकथा घडते. आता कांदा, बटाटा, टोमॅटो हे सगळे आपापला रंग आणि स्वाद उधळणार आहेत. या सगळ्यावर शिडकावा होईल हळद, लाल तिखट आणि आपला स्पेशल खान्देशी मसाला. बस आता स्वयंपाकघरातल्या भिंतीसुद्धा म्हणतील वाव काय सुवास आहे. पण इथं प्रिपेअर केलेले सगळे मीठ मसाले, तांदूळ, डाळ एकत्र गेले. आता काय मस्त जादू होते बघा. अगदी स्वयंपाकघरातील ॲव्हेंजर्स असेंबल. खिचडीमध्ये जेव्हा सारे रत्न एकत्र येतात तेव्हा फक्त खिचडी नाही तर रसस्वादाची महापूजा होते. सगळे सुपर मसाले ह्यात टाकले आहेत. आणि काय सांगू, हे मसाले जेव्हा तेलात पडतात ना तेव्हा आवाजावरूनच कळतं की आज घरात काहीतरी भारीच होणार आहे. खिचडी म्हणजे फक्त खिचडी राहत नाही, ती बनते कला, संगीत, परफ्यूम तिन्ही एकत्र. आता इथे आपण टाकतोय गरम पाणी. एका हाताने पाणी टाकायचं आणि एका हाताने सगळे मसाले एकदम छान मिक्स करून घ्यायचे. पाणी तुम्ही अंदाजे टाकू शकता. हॉटेलसारखी खिचडी पाहिजे असेल तर पाणी थोडंसं कमी टाकावं लागतं आणि एकदम छान चिकट भात पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडंसं एक्स्ट्रा घालायचं आहे त्यात. इथे तुम्ही असं हलवून चेक करू शकता की पाणी किती टाकलं आहे. आता इथे मी मीठ टाकणार आहे. मीठ म्हणतं मी आलो टेस्ट सेट करायला. मीठ हा प्रत्येक पदार्थाचा एक इम्पॉर्टंट घटक आहे, त्याच्याशिवाय कोणत्याच पदार्थाला चव नाही. देऊया कुकरला 2 ते 3 शिट्ट्या. आता काय, सगळे मिळून करतात एक grand performance, great khichdi show. हे मी छान पापड भाजून घेतले. ताटात खिचडी वाढली म्हणजे सोबत भाजलेला पापड, लोणचं, थोडंसं तूप पाहिजेच. मग विचारायलाच नको, हेवन ऑन अ प्लेट. गरमागरम खिचडीवर जेव्हा तुपाची धार सोडली जाते ना तेव्हा वाटतं जणू एखाद्या साध्या माणसाच्या अंगावर राजेशाही पोशाख चढवलाय. त्याचा खमंग सुगंध म्हणजे अगदी शिवकालीन रणांगणावरची विजयाची शंखध्वनी जणू. आता पोट, मन, आत्मा तिन्ही रिचार्ज करतो 100%. खिचडी म्हणजे स्वयंपाकघराचा पॉवर बँक. खिचडी म्हणजे आयुर्वेदिक मेडिसिन. खिचडी म्हणजे प्रत्येक पोटाची ट्रू लव्ह स्टोरी. करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.